कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयातील जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात शिवसेना ठाकरे गटानं स्टिंग ऑपरेशन करून इथल्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केला होता. याची गांभीर्यानं दखल घेऊन आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या प्रकरणी चौकशी करण्यासाठी त्रिसदस्यीय चौकशी समितीची नेमणूक केली आहे. वैद्यकीय बिलांबाबत प्रसिद्ध झालेल्या बातम्यांच्या अनुषंगानं चौकशी समितीनं गठन केलं असून अहवाल सादर करण्याचे आदेश या चौकशी समितीला देण्यात आले आहेत. कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयामधील जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात वैद्यकीय बिलांबाबत भ्रष्टाचार झाल्याचा तसंच आर्थिक गैरव्यवहार झाल्याची डायरी वजावही सापडल्याचा प्रकार सोमवारी उघडकीला आला होता. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे आणि पदाधिकाऱ्यांनी इथल्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करून जिल्हा शल्यचिकित्सकांना धारेवर धरलं होतं. या प्रकारामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली होती. याबाबत प्रसिद्धी माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्ताची दखल जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी घेतली. या बातम्यांच्या अनुषंगानं त्यांनी चौकशी समिती नियुक्त करण्याचे निर्देश आज दिले आहेत. या निर्देशानुसार त्रिसदस्यीय चौकशी समितीची स्थापना करण्यात आली आहे. कोल्हापूर आरोग्य सेवा मंडळाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूर आरोग्य सेवा हिवताप विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर संजय रणवीर आणि सांगली जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी दीपक वरक यांची त्रिसदस्यीय चौकशी समिती नियुक्त करण्यात आली आहे. या समितीनं माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या मुद्द्यांच्या अनुषंगानं सविस्तर चौकशी करून अहवाल सादर करावा असे निर्देश देण्यात आले आहेत.